दरम्यान उद्याच्या बंदच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक पार पडली आणि या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारही उपस्थित होते. या बैठकीत महाविकास आघाडीनं पुकारलेल्या बंदवरती चर्चा झाल्याची माहिती मिळते. दरम्यान विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावरही चर्चा झाली असं कळतंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ही बैठक पार पडलेली आहे. या बैठकीदरम्यान महाविकास आघाडीनं पुकारलेला बंद आणि जागा वाटप असे महत्त्वाचे विषय चर्चिले गेले असं कळतंय. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, नेमकी काय या बैठकीमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
प्रज्ञा, उद्या महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. कारण का बदलापूरमध्ये जो काही शाळेमध्ये प्रकार घडला त्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने हा निर्णय घेतला आहे. मात्र त्या पार्श्वभूमीवरती काल रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिघांमध्ये ही बैठक झाली आणि चर्चा झाली की उद्याच्या हा जो महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे त्याला कसं सांभाळायचं, कारण का महाविकास आघाडीने हा बंद पुकारलेला आहे, सरकारचा निषेध करण्यासाठी हा बंद त्यांनी पुकारलेला आहे. अशातच सरकारने आपली बाजू कशी सावरावी यासाठी बैठक घेतली गेली. कारण का या एका घटनेमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा देखील जर आपण पाहिलं तर मग त्याचा निषेध केला गेलाय. त्यामुळे ह्या सगळ्यातला कसा सावरायचं त्याची चर्चा निश्चितच या बैठकीत केली गेली असणार आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग आगामी विधानसभा निवडणुकींसाठी जागा वाटप कसं असणार आहे याची देखील प्राथमिक चर्चा झाल्याची चर्चा या कालच्या बैठकीमध्ये झाली त्याची माहिती मिळते. कारण का अवघ्या काही महिन्यांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्या आहेत आणि अशात महायुतीमध्ये जागा वाटपावरून कुठलाही मतभेद होऊ नये यासाठी चर्चा देखील झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.